आणि आता ऐंशी टक्के पोरी इंस्टाग्राम जॉईंट आहे अकाउंट आहे पोरीचं इंस्टाग्राम अकाउंट येळभर भुका आहेत इंस्टाग्राम आणि इंस्टाग्रामचं <laughs> कसं कस राहत आता मी सावळाय काळ आहे आपल्याला काळा म्हणण्यावर रागेल बरं मी काळ आहे का, <laughs> <नहीं। laughs> का सावळा आहे पटकन बोला सावळा आहे बरोबर आहे ना मी आता तुमच्या पुढे कसं आहे सावळा आहे फोटो गोर आहे म्हणजे कबरे मांडे पोर अशीच फोटो काढतो बोकडे ओबस, कुत्री ओबस, म्हशी ओबस का फोटो काढायचे आणि ते फोटो कुठे टाकायचे इंस्टाग्रामला पुरी पागल, एखाद्या पुरीला एखाद्या शिंगरू आवडलं का तिनं लगेच हाय हाय यश